मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जून, जाणून घेऊ आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्रात कुठे कुठे जोरदार, अतिजोरदार, मुसळधार तर कुठे कुठे अतिवृष्टी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालचा अंदाज आपला जवळपास पाच लाख शेतकऱ्यांनी बघितलेला आहे. त्या सर्व शेतकऱ्याचे धन्यवाद. दररोज अंदाज टाकतो म्हणून प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करून घ्या. सद्यस्थितीला सुद्धा मी पावसात व्हिडिओ काढतोय, पाऊस चालू आहे, पाठीमागं पाणीसुद्धा साचलेलं दिसेल तुम्हाला. आणि हा पाऊस रत्नागिरी जिल्ह्यात आहे, तब्बल चार दिवसापासून सातत्याने पाऊस सुरू आहे. मित्रांनो, आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आजही पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, घाटमाथा तसेच मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील भागात विखुरलेल्या स्वरूपात पण चांगला पाऊस पडणार आहे, पण काहीच भागात पडेल. धन्यवाद, भेटूया पुढे.